नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, आसनखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या ठिकाणी. अ, जवळपास कपाशीच्या प्लॉटवर अ, शेतकऱ्यांनी Shourya Indi अ, Shourya Agro Industries या कंपनीचं ॲग्रोमेट हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आपण अ, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव
नमस्कार दादा, मेरा मेरा नाम अफजल अजमेवाली.
काय? नाव तुमचं?
अफजल अजमेवाली.
हां, मोबाईल नंबर?
पंच्याण्णव उनासी दस छप्पन छेचाळीस.
गाव?
राणीचा बांबोर, तालुका पाचोरा.
बरं, आणि कोणतं वापरलं तुम्ही औषध?
ॲग्रोमॅन.
ॲग्रोमॅट. कसं वाटलं तुम्हाला याचा रिझल्ट?
रिझल्ट भारी एकदम, कपाशी चांगली दिसते.
हां हां थ्रिप्स, मावा, तुडतुडे यासाठी
यासाठी बर बरं आहे एकदम.
अं, शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नको वापरलं पाहिजे दादा हे?
वापरला पाहिजे.
शेतकऱ्यांनी.